श्री स्वामी समर्थ श्रावण महिन्यात भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त पूजा आणि ही उपाय करतात एक श्रावण महिना म्हणजे श्रावण हा भगवान शंकराला सर्वात प्रिय आहे त्यामुळेच या महिन्यात भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भक्त पूजा आणि जलाभिषेक करतात हा संपूर्ण महिना मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो पार्थिव पूजन भोलेनाथांना श्रावणात जल अभिषेक पंचामृत इत्यादीने अभिषेक करणे शुभ मानले जाते यावेळी भगवान शिवाला धतुरा भांग आणि भस्म या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात यासाठी मातीचे शिवलिंग बनून त्याची पूजा करणे उत्तम मानले जाते यामुळे भगवान शिव प्रार्थना लवकर स्वीकारतात अशी मान्यता आहे दोन श्रावण सोमवारचे व्रत श्रावण सोमवार हा विशेष दिवस मानला जातो या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या जीवनसाथी मिळावा यासाठी उपवास करतात यामुळे धन सुख आणि समृद्धी वाढते आणि सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते तीन हिरव्या रंगाचा वापर श्रावणातील पावसाळ्यामुळे हिरव्या निसर्गावर हिरव्या रंगाची चादर पसरलेली असते हिरवा रंग देखील सौभाग्याचे प्रतीक मानले जाते श्रावणामध्ये हिरवा बांगड्या आणि साडी नेसल्याने भगवान शिवानी माता लक्ष्मी पार्वती प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात असे मानले जाते तसेच वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि गर्भधारणाची इच्छा पूर्ण होते चार कावडयात्रा श्रावणात कावडयात्रा भोलेनाथाचा शुभाशीर्वाद घेण्यासाठी एक कठीण प्रवास करतात यामध्ये ते पाण्याने भरलेली कावड खांद्यावर घेऊन हरिद्वार आणि संगम घाटापर्यंत पायी चालत जातात श्रावण शिवरात्रीला त्या पाण्याने जलाभिषेक करतात असे केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते पाच बेलपत्र अर्पण श्रावण महिन्यात शिवलिंगावर तीन पानाचे अखंड बेलपत्र अर्पण करावे बेलपत्रावर ओम किंवा राम असे लिहिणे शुभ मानले जाते सहा शिवचालिसा आणि इतर स्तोत्र पठण श्रावणात शिवभक्त शिवमंदिरात किंवा घरी शिवचालिसा शिवपंचाक्षर स्तोत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करतात यामुळे जीवनातील अडचणी कमी होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते सात दानधर्म श्रावण सोमवारी गरजूंना अन्नदान करणे किंवा वस्त्रदान करणे शुभ मानले जाते श्रावण सोमवारी विशिष्ट उपाय केले जातात ज्यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतात आठ एकाक्षी नारळाचा उपाय धनवृद्धीसाठी जर तुम्हाला धनसंपत्तीत वाढ करायची असेल तर श्रावण सोमवारी स्नानादी करून एकाक्षी नारळ घेऊन तो आपल्या मंदिरात ठेवावा देवाची पूजा केल्यानंतर त्याचप्रकारे एकाक्षी नारळाची पूजा करावी आणि तो नारळ मंदिरातच ठेवावा हे उपाय पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यास भगवान शिव लवकरच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे नऊ नियमित शिवपूजा आणि अभिषेक श्रावण महिन्यात दररोज किंवा श्रावण सोमवारी भगवान शंकराची पूजा जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करा यामुळे व्यवसायातील अडथळे दूर होऊन प्रगती होत असे मानले जाते दहा बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करणे महादेवाला बेलपत्र आणि शमीची पाने अत्यंत प्रिय आहे ती नियमितपणे शिवलिंगावर अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि व्यवसायात वाढ होते अकरा महामृत्युंजय जप मंत्राचा जप श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि व्यवसायात सकारात्मकता येते बारा सोमवारी फक्त भगवान शंकराचेच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करा यानंतर शिवचालिसा व शिवाष्टकाचे पठण करावे यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील तेरा रुद्राक्ष अर्पण करा तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा चौदा चंदन तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्राची फुल अर्पण करा पंधरा दूध अर्पण करा नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसायात नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा दरम्यान ओम नम शिवा या मंत्राचा जप करा सोळा केशराचा उपाय श्रावण महिन्यात कच्चा धागा केशराच्या श्र द्रवणात भिजून तो आपल्या कामाच्या ठिकाणी बांधावा यामुळे व्यवसायात प्रगती होते असे मानले जाते सतरा दक्षिणमुखी शंखाची स्थापना व्यवसायाच्या ठिकाणी दक्षिणावरती शंख व्यवस्थित स्थापित कर शुभ करणे शुभ मानले जाते यामुळे धन आणि समृद्धी आकर्षित होते अठरा शिवलिंग योग्य दिशेने ठेवणे जर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरात शिवलिंग ठेवत असाल तर ते ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व ठेवावे ही दिशा देवी देवतांची मानली जाते आणि यामुळे सुख समृद्धी येते एकोणीस नकारात्मक ऊर्जा दूर करणे श्रावण महिन्यात घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी भस्म त्रिशूळ किंवा नाग नागिनीची मूर्ती आणणे शुभ मानले जाते यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते वीस मोरपंख घरात मोरपंख ठेवल्याने भगवान कृष्ण आणि राधा राणी तसेच महादेवाचे आशीर्वाद मिळतात विशेषतः श्रावणनाथ मोरपंख आणणे अधिक शुभ मानले जाते एकवीस व्यवसायाच्या ठिकाणी स्वच्छता संध्याकाळी व्यवसायाच्या ठिकाणी साफसफाई करू नये असे म्हटले जाते कारण यामुळे लक्ष्मीला राग येतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते त्याऐवजी संध्याकाळी दिवा लावावा बावीस सकारात्मक विचार कोणताही व्यवसाय वाढवण्यासाठी सकारात्मक विचार करणे कठोर परिश्रम महत्त्वाचे असतात धार्मिक उपायासोबतच आपल्या व्यवसायासाठी योग्य रणनीती आणि नवीन कल्पनांचा वापर करणे आवश्यक आहे तेवीस ग्राहक संबंध ग्राहकाशी चांगले संबंध ठेवणे त्यांना चांगल्या सेवा देणे आणि त्यांच्या गरजा समजून घेणे हे देखील व्यवसायाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे श्रावण महिन्यात हे उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास व्यवसायात नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतील अशी मान्यता आहे मैत्रिणीनो कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्रीस्वामी समर्थ